शिरो तालुक्यातील शिरदवाड येथून राजेंद्र शामराव हुंडके यांच्या दोन जर्शी गायी चोरीला गेल्याची घटना घडली होती त्या घटनेचा तपास करत असताना कुरंदवाड पोलिसांनी इचलकरंजी परिसरातून तिघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गावातून तसेच परिसरातून चोरीला गेलेल्या चौदा जर्शी गाई ताब्यात घेतल्यात गेल्या काही महिन्यांपासून कुरंदवाड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गावात जनावर चोरी करण्याचं रॅकेट मोठ्या प्रमाणात वाढलं होतं या रॅकेटचा पर्दाफाश पोलिसांनी केल्याबद्दल दूध उत्पादक शेतकरी वर्गातून समाधान व्यक्त होत आहे याबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की शिरदवाड येथील राजेंद्र शामराव गुणके यांच्या जनावरांच्या गोठ्यातून एक लाख ,00 दहा हजार रुपये किमतीच्या दोन जर्सी गाई चोरट्यांनी चोरून नेल्या होत्या याबाबत गुणके आणि कुरुंदवार पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला होता या गुन्ह्याचा तपास करीत असताना कुरुंदवार पोलिसांनी इचलकरंजी परिसरातून वैभव अनिल पुजारी वैवर्ष बावीस चंदूर निखिल अनिल चलवादे वर्ष चोवीस राहणार कोंडेग्रे व बाळासु चव्हाण राहणार यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी सदरच्या चोरीची कबुली दिली आहे त्याचबरोबर तेंच त्यांच्याकडून कुरुन कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गुन्हे पोलीस ठाण्यातील एक गुन्हा हातकणंगले पोलीस ठाण्यातील दोन गुन्हे हुपरी पोलीस ठाण्यातील एक गुन्हा असे सात गुन्हे उघडकीस आलेत ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस उपनिरीक्षक सागर पवार पोलीस कर्मचारी सागर खाडे सुरेश कोळी अनिल चव्हाण बाळासाहेब कोळी संतोष सावळे सचिन पुजारी शिरीष कांबळे यांच्या पथकाने केली आहे मराठी एस न्यूजसाठी कुरंदवाडहून संदीप अडसूळ